रंगनाथ महाराज नेहमी म्हणायचे, अहो नुसतं शास्त्र सांगणं, कोरडा वेदांत सांगणं फार सोपं आहे, पण त्या पद्धतीने आचरण करणं महाकर्म कठीण आहे. मग इथे होतं काय? आणि हे अनंत काळापासून आपल्याला दिसून येतं की लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण अशी अनेकांची गत असते, अवस्था असते. मग अशा व्यक्तींना गुरुतत्वाची महती कशी कळावी? अशा व्यक्तींना साधना, ध्यान, धारणा, उपासना म्हणजे नेमकं काय असतं आणि त्याच्यामध्ये झोकून कसं द्यायचं असतं हे कसं कळावं? गुरुप्रती निष्ठा असावी लागते म्हणजे नेमकं काय असावं लागतं? गुरुप्रती प्रीती असावी लागते म्हणजे नेमकं काय असावं लागतं? गुरु नेहमी अस्ति भाती प्रिया ह्या तीन गुणांनी युक्त असतात, तीन वर्गवारीमध्ये स्वतःला स्थित करतात. आपण जर गुरूंच्या वरती प्रेम करत असू तर आपली ही अवस्था अस्ति भाती प्रिया या तीन गुणकांमध्ये आंदोलित करता येते, स्थित करता येते. पण असं करण्यासाठी जे गुरु सांगतात, जी साधना देतात, जो नामजप देतात, जो मंत्र जप देतात, त्याचा निष्ठेने अभ्यास तर निरंतर करावाच लागतो. आणि तो जर केला नाही तर मग नुसतं शास्त्र बडबडायचं, शास्त्राच्या गप्पा मारायच्या, काथ्याकूट करायचा आणि मी काहीतरी मोठा शहाणा, मी कोणतरी मोठा पंडित असं ठसवत राहायचं, सारखं कोरडा वेदांत सांगायचा, त्या पद्धतीने आचरणामध्ये सूक्ष्म भाग सुद्धा कधी आणायचा नाही. अशा व्यक्तीचं तोंड पाहू नये असं रंगनाथ महाराज संसारी माणसांना सांगतायत. तिकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे त्यांनी संसारी माणसांना सुद्धा सांगितलं, अरे परीक्षा करायला शिका. तुम्ही स्वतःला काय म्हणता, अहो आम्ही काय, आम्ही सर्वसामान्य, आम्हाला कुठे काय करणार आहे, आमच्या डोक्यावरनं जाणार आहे. पण व्यवहारात मध्ये जो चाणाक्षपणा दाखवता ना, तो अध्यात्माच्या मार्गावरती जी तुम्हाला कुतूहल असेल तर तिथेही तो चाणाक्षपणा दाखवा. काय खरं काय खोटं याची परीक्षा करायला तर शिका. उगाचच आंधळेपणाने कोणाच्या मागे स्वतःची फरफट काढून घेऊन स्वतःच्या आयुष्याचा, स्वतःच्या संसाराचा नाश करायच्या मागे लागू नका. देवदेव देवदेव करून स्वतःच्या संसाराची वाट लावणारी अनंत मंडळी आपल्याला आजूबाजूला दिसतात. मग धड अध्यात्म नाही, धड सगुण भक्ती नाही, धड संसार नाही, निर्गुण वगैरे तर निर्गुण भक्ती वगैरे तर फार लांबच राहिल्या गोष्टी. मग हे सगळं जेव्हा रंगनाथ महाराज सांगतात ते किती सत्य आहे, 16 आणि सत्य आहे, संसारी माणसाला उपदेश केलेला.
आणि धर्म म्हणजे काय, धर्म करणे म्हणजे काय हे त्यांनी लोकांना शिकवलं. आणि ते म्हणायचे की जेव्हा तुम्हाला हे कळेल की खरा धर्म काय असतो आणि धर्म कसा आचरायचा असतो, तो नेमका काय असतो, हे तुम्हाला अवगत झाल्यानंतर तुम्ही सुद्धा ते इतरांना शिकवावं, असं रंगनाथ महाराज संसारी माणसांना सांगतात. नंतर ते काय म्हणतात की देवकार्यासाठी, इथे सगुण भक्ती बाबत ते बोलतात की देवकार्यासाठी आणि देवाच्या कामासाठी मन फार मोठं करावं लागतं. म्हणजे आपण अनेक वेळेला पाहिलेलं आहे की 1.25 रुपयामध्ये सुद्धा पूजा बांधता येते आणि 1.25 करोड रुपये खर्च करून सुद्धा पूजा करता येते. आपण काय करायचंय हे ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं. म्हणूनच देवकार्यात तुम्हाला वाटलं की 1.25 कोटीचं मन मोठं करायचंय, पण तुमचा आवाका 1.25 कोटीचा आहे का, ही त्यातली मास्टरकी जी आहे ती प्रत्येकाने ओळखली पाहिजे. मन मोठं करा असं का सांगायचे ते, की मन मोठं करा म्हणजे परमेश्वराप्रती, सगुण भक्तीप्रती श्रद्धा, आस्था, निष्ठा, भाव आणि संपूर्णपणे शरणागती हे तुम्हाला साधलं पाहिजे. म्हणजेच मन मोठं करायचंय, अँप्लिफाय करायचं. या गोष्टींचा अवलंब केल्याशिवाय मनाला मोठेपणा प्राप्त होईलच कसा? ते अवलंब नाही केला तर ते संकुचित अवस्थेतच राहणार. चूल बोळक्याचा संसार आणि कुत्र्या मांजरांसारखं प्रजोत्पादन या पलीकडे त्या मनाची धाव जाणार नाही किंवा षडरिपू आणि षडविकारांच्या अधीनच ते मन राहणार आहे. पण मग हे जर श्रद्धायुक्त अंतःकरणाने जर ती प्रगती करत राहिली तर देवकार्यासाठी मन मोठं करावं लागतं, ते कसं ते तुमच्या लक्षात येईल असं रंगनाथ महाराजांचं सांगणं होतं. त्याच्यानंतर त्यांनी असंही सांगितलं की कुठल्याही देवतेच्या उत्सवाला तुम्ही जर हजेरी लावत असाल तर त्या देवतेचा उत्सव अर्धवट टाकून जाऊ नका. देवतेच्या उत्सवाची सांगता झाल्याशिवाय तिथून जाऊ नये आणि तसंच जर जमणार नसेल तर उत्सवालाच मुळी हजेरी लावू नये. मग आपल्याकडे आपण बघतो, आम्ही ते 2 तासासाठी जाऊन आलो, उत्सव चालू होता ना. मग आता आजकालच्या काळामध्ये असो किंवा काही असो की शक्य नाही हे फार कारणं सांगितली जातात, तर मुळात शक्य नसेल तर तिथे जाऊच नका. मग हल्ली ऑनलाईन पाहायची सोय आहे, झूमवर पाहायची सोय आहे, त्याचा लाभ घ्या तुम्ही, लाईव्ह पाहायची सोय आहे. पण देवाच्या तिथे उत्सवाला गेल्यानंतर तो अर्धवट सोडून जाऊ नये. तो त्या देवतेचा त्या सगुण स्वरूपामध्ये जो अवतरित झाले, ज्याची आपण कोड कौतुक करतोय त्याच्या उत्सवामध्ये, त्याचा अपमान होतो असं रंगनाथ स्वामी महाराज म्हणायचे, वास्तविक देवाला मान अपमान ह्या काही गोष्टी लागूच पडत नाहीत. पण इथं कसं आहे की काहीतरी प्रमाण देऊन, काहीतरी बंधन घालून संसारी माणसांना मार्गावर आणायचंय, तर मग ह्या काही गोष्टींची बंधनं हे सत्पुरुष आपोआपच घालत असतात आणि संसारी माणसांनी त्याप्रमाणे वागावं असं त्यांना वाटत असतं. <coughs> मोहपाशात कधीही गुंतू नये अशा पद्धतीचं आचरण करण्यामध्ये ते प्रचंड आग्रही होते. आणि त्यांच्या ह्या एकंदरीत 6 प्रकारच्या ह्या बोधामध्ये जीवनाचं सार तत्व त्यांनी जणू काही सांगितलेलं आहे. कारण एक एक वाक्य जर आपण लक्षात घेतलं, पहिलंच वाक्य आहे की वासनेला वांती समान किंमत द्यावी. आता हे प्रत्येक 6 पैकी प्रत्येक वाक्यामध्ये जे अवतीभोवती जे काही पसरलेला संसारातला जो काही रामरगाडा आहे की नाही, त्याचे अनंत पैलू या एक एक वाक्यामध्ये त्यांनी विशद केले. सगळं काही सांगत बसले नाही. जाणकारांनी ते लक्षात घ्यावं की यांना नेमकं काय म्हणायचं. आणि मग त्यांच्या बोधवचनामध्ये जीवनाचं जे सार तत्व अंतर्भूत आहे त्यालाच अनुसरून त्यांनी काही अशी एक म्हणून रचनात्मक वाक्य लोकांना दिली. तर ती काय आहे, ती पण फार मजेशीर सोपी आहेत आणि मजेशीर अशासाठी की त्याच्यामध्ये शब्दांचं रिपिटेशन आहे आणि तरी सुद्धा गुरुप्रती काय भाव असावा हे त्यामध्ये सांगितलेलं आहे. काय म्हणतात ते, अरे मना अरे मना गुरु गुरु सदा जपना, हे वाक्य सांगितलेलं आहे. गुरु बिन न होई ज्ञान हेही सांगितलंय. त्याच्यानंतर ते साध्या भाषेत सांगतात, गुरुवर प्रगाढ विश्वास ठेवा, दृढ विश्वास ठेवा. विश्वास गुरुवर ठेवलेला तोच तर परमेश्वर आहे असं ते सांगत असत. आणि संशय हा संसार आहे असं ते सांगत असत. परमेश्वराच्या प्रती संशय कधी ठेवू नये, विश्वास ठेवावा. गुरुप्रती संशय कधी ठेवू नये, विश्वास ठेवावा. पण एक गोष्ट नक्कीच लक्षात घेतली पाहिजे, तो खरा गुरु असला पाहिजे. तो भोंदू बाजार बसवा गुरु असता कामा नये, तो मैंद असता कामा नये. याकडे सगळ्याच संत मंडळींनी कटाक्षाने लक्ष द्यायला सांगितलेलं आहे.
संशय हा संसार आहे असं का म्हणतात? संसारामध्ये हर घडी नवरा बायकोंचा एकमेकावरती काही ना काही कारणांनी संशय असतो, काही ना काही विसंवादही असतो. त्या पोटीच, संशयापोटी अनेक संसार बुडालेले आपण पाहिलेले आहेत. फॅमिली कोर्ट त्याच्यासाठीच प्रसिद्ध आहे. तर त्यामुळे संशय म्हणजे संसार आहे असं सहजरित्या रंगनाथ महाराज सांगून गेले. मग गुरुच प्रती काय म्हणतात ते परत, गुरुचं नाव घ्यावं आणि गुरुचं ध्यान करावं. गुरु गुरु जप है वही तेरा तप है असं ते म्हणायचे. कशाला नाकडोळे धरून बसतो बाबा? गुरु गुरु जप है वही तेरा तप है. गुरूंचं नाव घ्या, सदा सर्व काळ त्यांचं स्मरण करा. स्मरण मात्रे जी भक्ती होते ना, तेच खरं तुमचं तप आहे. कारण जेव्हा तुम्ही सतत स्मरणामध्ये असता, तो अंतरंगातला भाग आहे ना सगळं स्मरण करणं, स्मृतीमध्ये ते सगळं लख सतत कोरून ठेवत राहणं, तिथे तर कोणी अधिक्षेप तुमच्या बाबतीत करू शकत नाही, तिथून तुम्हाला कोणी ढळू देऊ शकत नाही, कुठलाही त्रयस्थ माणूस किंवा कुठलाही दुसरा मनुष्य, भले मग तुमची बायको असेल किंवा तुमचा नवरा असेल, तुम्हाला तुमच्या अंतरंगातल्या स्थितीपासून कोणीही ढळू देऊ शकत नाही. कारण तुम्ही सतत स्मरण भक्ती मागितली आणि गुरूंकडे नेहमी ना, परमात्म्याकडे असो, गुरूंकडे नेहमी स्मरण भक्ती मागावी. आपल्याला तासन तास ध्यान लावून बसणं शक्य नाहीये संसारी माणसांना, तासन तास साधना करणं शक्य नाहीये, तासन तास गुरूंनी दिलेलं कडक व्रताचरण करणं हेही शक्य होत नसेल तर स्मरण भक्ती गुरूंकडे मागावी. परमेश्वरा, असा एकही क्षण माझ्या आयुष्यातनं जाऊ देऊ नकोस की जिथे तुझं स्मरण मला होणार नाही. पण तेवढंच लक्षात घेतलं पाहिजे, ही स्मरण भक्ती सुद्धा कर्म कठीण आहे आणि तितकीच ती सोपी पण आहे. जितकी सोपी आहे तितकी कर्म कठीण पण आहे. हा वाईस वर्सा जो काही सगळा खेळ आहे ना, तो जाणून घेतला तर आपल्या लक्षात येईल की स्मरण भक्ती ही श्रेष्ठ आहे, पण तितकीच ती आचरणात आणण्यासाठी कठीण आहे. कारण आपण वावरत असताना आपल्याच लक्षात येतं, अरे ते स्मरण गेलं बरं का डोक्यात. मग आपलीच आपल्याला एक टपली मारावी, पुन्हा स्मरणामध्ये गुंतून राहावं. स्मरण जेव्हा स्थिर होतं तेव्हाच नामस्मरण अंतरंगात प्रवेश करत.
नुसतंच परमेश्वरा परमेश्वरा गुरु गुरु असं म्हणून स्मरणामध्ये जेव्हा बुद्धी वृत्ती चित्तवृत्ती स्थिर होतात तेव्हाच नाम प्रवेश करतं अंतरंगात, मग ते नामस्मरण व्हायला लागतं. साधं सोपं नाहीये हे सगळं. हे फार कठीण कर्म, कठीण कर्म आहे, पण ते साधणाऱ्याला, साधून घेणाऱ्याला तितकंच सोपं आहे. मग ते काय म्हणायचे की गुरुपदी मन ज्याचे जन्मुनी सार्थक त्याचे. जन्माला आल्याचं सार्थक काय, तर त्याचं मन अंतरंग हे गुरुच्या पायाशीच मुळी निगडीत असेल तर त्याच्या जन्माचं सार्थक आपोआप होणार. गुरु का वचन तुम जतन करके देखो, जतन करके रखो, असंही ते म्हणत असत. जतन करून पहा आणि जतन करून ठेवा, हे संदेश त्यांनी दिलेले आहेत. आणि पुन्हा साध्या भाषेत सांगतात, गुरु आज्ञा कायमच प्रमाण मानावी, मरेपर्यंत तप सोडू नये, तप सांडू नये. कोणतं तप सोडू नये? की गुरु गुरु जप है वही तेरा तप है, हे त्यांनी सांगितलंय. तेच तप मरेपर्यंत मोडू नये, सांडू नये, सोडू नये, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मी सोडून जी धरावी, जी म्हणजे काय, अतिशय लीनता मनामध्ये धरावी. आपल्याला कोणी सांगितलं की हो मी करणार आहे ना, नाही, त्याच्याऐवजी जी म्हणायला शिकावं. जी म्हणजे आदरयुक्त संबोधनाने बोलायला शिकावं. मी करू नये, सारखं मी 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 नको, मी असं केलं, मी तसं केलं, माझ्यामध्ये हे आहे, माझ्यामध्ये ते आहे, काही नाही तुझ्याकडे, शून्य आहेस तू. जेव्हा मी मी होतो तेव्हा अहंकाराचा नाग फणा काढून उभा राहिलेला असतो आणि मग त्याच्या पुढे मनुष्याला सारासार विवेक बुद्धी सुद्धा वापरावीशी वाटत नाही. याचं कारणच असं आहे की त्या नागाच्या फण्यावरती स्वतःच आरूढ झालेल्या असतात आणि ते स्वतःला स्वयमेव ब्रह्म कृष्ण परमात्मा समजत असतात. पण त्यांना हेही कळत नसतं की आपण किती ऱ्हासाच्या मार्गावरती चाललेलो आहोत. ज्यांनी मी जिंकला त्यांनी सगळं काही जिंकलं. पण मी जिंकणं एवढं सोपं आहे का? मी जिंकणं ही परमहंस पदाला पोचलेल्या व्यक्तीसाठी फारच कसपटा समान गोष्ट आहे. पण ती त्यांच्यासाठी आहे, आपल्यासाठी काय? आपण ह्या गोष्टींचा कधी विचार करणार? हीच मुळी एक भ्रांती आहे. त्या भ्रांतीला कसं सोडवायचं, त्या मार्गावरती आपण त्या मीपणाला कसं त्यागायचं, याचा विचार, याचा अभ्यास, याची साधना याची त्यांनी करायची असते.
आणखीन मग ते काय म्हणायचे की क्रोध हा त्याज्य आहेच, वाईट आहे, पण तो तरी सुद्धा कसा आहे, तो विषारी सर्पा समान आहे. क्रोध तो जेव्हा तुमच्या अंतरंगात उफाळून येतो तो तेव्हा तुम्हाला कडकडून दंश स्वतःला करतोच करतो, पण ज्याच्यासाठी तुमचं हे वागताडन सुरू आहे, ज्याच्यावर तुम्ही संतापता, त्याच्यासाठी ते विषारी नागाच्या किंवा विषारी सर्पाच्या दंशासारखा तो तुमचा क्रोध त्याच्यावर बरसत असतो. त्याचा त्याग केलाच पाहिजे. त्या सर्पाला, क्रोधरूपी विषारी सर्पाला कधीही गळ्यात घालून मिरवू नये, असं रंगनाथ महाराज सांगत असत. त्यानंतर त्यांनी फार महत्वाची गोष्ट सांगितली की गुरूंची बरोबरी कधीच करू नये. हल्ली आपण बघतो एवढंसं काही साधायला लागलं तर आपण म्हणतो आहे त्यांच्यापेक्षा मी मोठा आहे, त्यांच्यापेक्षा बघा मी पुढे जातो की नाही, मी प्रगती करतो की नाही. कोणाच्या पुढे? जो तुझा खरा गुरु सापडलाय त्याच्या पुढे तुझी टिमकी वाजवणार का? त्याची बरोबरी तू करायला जातोस का? मग त्याची जर बरोबरी तुला करायची असेल तर तुझ्या साधनेला, ध्यानधारणेला, उपासनेला, गुरुप्रती असलेल्या निष्ठेला कवडी इतकी किंमत नाही. याचं कारण मुळातच तुझ्या अंतरंगात स्पर्धा आहे, मत्सर आहे, हेवा दावा आहे की अरे ते मोठे असतील तर मी पण मोठा आहे. ही जर स्पर्धा असेल तर शिष्य म्हणून घ्यायची लायकी तर नाहीच, साधक म्हणून घ्यायची लायकी तर नाहीच, आणि साधना हा शब्द उच्चारण्याची सुद्धा तुमच्याकडे लायकी नाही जर तुम्ही गुरुची बरोबरी करत असाल तर. इथं अनेक गुरु म्हणतात स्वतःच्या गुरुबाबत की प्रत्यक्ष गुरुच्या नजरेला नजर द्यायची सुद्धा आमच्यामध्ये हिंमत नाही, आमची नजर कायमच गुरुच्या चरणावरती झुकलेली आहे, चरणावरती खेळलेली आहे. मग इतकं जर गुरुप्रती प्रेम आणि आदरयुक्त भाव आणि आदरयुक्त धाक असेल तर गुरूंची बरोबरी करण्याची हिंमतच कशी होईल? तरी सुद्धा कुठेतरी हे सगळं चक्र फिरतंय हे रंगनाथ महाराजांना माहित होतं किंवा या सगळ्या परमहंस पदाला पोचलेल्या व्यक्तींना माहित होतं. तेव्हा या सगळ्यांचाच संदेश असा आहे किंवा गुरुतत्वाचा संदेश असा आहे की बाबांनो, गुरुतत्वाची बरोबरी कधीही करू नका जोपर्यंत तुमचे गुरु तुम्हाला त्या गुरुपदावरती आरूढ करत नाही, तुम्हाला गुरुपद देत नाही किंवा तुम्हाला स्वतःच्या गादीचा वारस म्हणून घोषित करत नाहीत तोपर्यंत सुद्धा, किंवा त्याच्यानंतर सुद्धा गुरूंची बरोबरी कधीच करू नये. गुरूंनी देह ठेवला तरी गुरूंचं स्थान तुमच्याही वरती दशांगुळ उरतच उरत. गुरु हा सर्वश्रेष्ठ असतो, कारण त्याच्यामुळेच तर तुम्ही आहात ना. दुसरं काय आहे तुमच्या आयुष्यामध्ये? आणि मग त्यांनी सांगितलं की बरोबर ते करूच नका, पण सद्गुरूंचं जे वचन आहे मग ते किती कटू असेल तुमच्यासाठी तरी ते तंतोतंत पाळावं आणि ते वचन पाळणं हीच सद्गुरूंची सेवा समजावी. सेवा ती निष्ठेने करावी, सेवा ती तन मन धन अर्पून करावी. कोणती सेवा आहे तर सद्गुरूंचं वचन सतत पाळणे आणि त्या पद्धतीने स्वतःच्या आयुष्याचा विस्तार करणे हे त्यांचं सांगणं होतं. मग श्री रंगनाथ महाराज शके 1837च्या सुरुवातीला विदर्भात अनेक गावात जाऊन आल्यानंतर विजयादशमीला म्हणजे दसऱ्याला देऊळगाव राजा येथे आले. तेथे त्यांनी श्री व्यंकटेशाचं दर्शन घेतलं आणि तेथील उत्सव पाहिला. त्या उत्सवामध्ये त्यांनी पूर्णतः हजेरी लावली. नंतर काही दिवस ते आनंदवाडी इथल्या मठावर राहिले व कार्तिक महिन्यातल्या वद्य पक्षामध्ये न्हावा येथील विश्रांती मठात आले. आता ही सगळी जी गावं आपण काल पाहिली ती त्या वरुडच्या तिथल्या त्या जंगलामधले जे डोंगर होते त्या डोंगरांच्या आसपासची ही गावं आहेत. त्याच परिसरामध्ये रंगनाथ महाराज राहिले. त्यांचा मुक्काम ह्या सगळ्या डोंगरराईमध्ये दऱ्याखोऱ्यामधल्या एका गुंफेमध्ये कायम असे. मठाच्या उत्तरेला म्हणजे जो विश्रांती मठ आहे न्हावा या गावामध्ये, धार कल्याणचं हे उपनाव आहे, तर त्या गावामध्ये तो जो विश्रांती मठ होता त्या मठाच्या उत्तरेला, आता विश्रांती मठ त्यांच्या शिष्याने त्यांच्यासाठी करून दिला होता, पण तरी सुद्धा त्या मठाच्या उत्तरेला एक घनदाट अशी आमराई होती. त्या आमराईच्या तिथे नदी किनारी एक औदुंबराचं झाड होतं. त्या झाडाखाली झोपडी बांधून ते राहत होते. विश्रांती मठ आहे, सगळं आहे. त्या झोपडीत त्यांनी गणपती महादेव आणि शंकर यांची, गणपती महादेव यांची स्थापना केली, दत्ताची स्थापना केली आणि संत एकनाथ महाराजांच्या पादुकाही तिथे स्थापन केल्या त्या झोपडीमध्ये. त्याच स्थानाला आज गुंफा असं म्हटलं जातं.